नमस्कार, आज आपण पाहणार आहोत रोमानिया मधील ट्रेन कशा असतात. रोमानियामध्ये ट्रेनला ट्राम असे म्हणतात. ट्रेनचे तिकीट काढण्यासाठी तुम्हाला कोणत्याही स्टेशनवर किंवा कुठेही जाण्याची आवश्यकता नाही, कारण या ट्रेनमध्येच तिकीट काढण्यासाठी मशीन उपलब्ध करून दिलेली आहे. या मशीनवर तुमचे ATM card ठेवून तुम्ही तिकीट काढू शकता. ही ट्रेन फक्त शहरामधील वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ शकते, त्यामुळे ही ट्रेन दुसऱ्या ट्रेनपेक्षा छोटी आहे. ट्रेनच्या दरवाजावर एक ग्रीन कलरचं बटन दिलेलं आहे. ते बटन दाबल्यावर ट्रेनचा दरवाजा उघडला जातो. ट्रेनच्या रोडला दोन्ही साईडला गवत असल्यामुळे रोड पाहायला अतिशय सुंदर असा दिसतो. दोन्ही साईडने स्प्रिंकल बसवलेले आहे, कारण की गवत वाळू नये आणि सुकू नये, नेहमी हिरवं राहावं म्हणून हे लावण्यात आलेले आहे. याच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.